नागपंचमीला सर्वत्र नागाची पूजा केली जाते. मात्र अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील धामोरी या गावात नागपंचमीच्या आदल्या दिवशी गणपती बाप्पाचे दीड दिवसाचे आगमन होते. मागील दोनशे ते दोनशे पन्नास वर्षापूर्वीच्या आधीपासून सुरू असलेल्या या परंपरेचे वैशिष्ट्य काय ते जाणून घेऊया आपण प्रतिनिधीच्या विशेष रिपोर्टमधून. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या गणपती बाप्पाचे आगमन होण्याकरिता आणखी काही दिवस शिल्लक आहेत. मात्र अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील धामोरी या गावात गणपती बाप्पा नागपंचमीच्या पूर्वसंध्येला गावातील मढी देवस्थानात गणेश मूर्तीची विधिवत स्थापना केली जाते व नागपंचमीच्या दिवशी या दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचे विसर्जन केले जाते. विसर्जनाच्या दरम्यान गावातून भव्यदिव्य अशी मिरवणूक काढण्यात येते. मिरवणुकीच्या वेळी गावातील प्रत्येक घरासमोर रांगोळी काढली जाते. या मिरवणुकीत अनेक गावच्या दिंड्या सहभागी होतात. या प्रथेला धामोरी गावातील सर्व धर्मीय सर्व धर्माचे नागरिक एकत्र येऊन दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचे विसर्जन करतात. गणपती बाप्पाची स्थापना या गावातील हनुमान मंदिरामध्ये सार्वत्रिकरित्या केली जाते. या प्रथेची सुरुवात दोनशे ते दोनशे पन्नास वर्षांपासून या दीड दिवसाच्या गणपती उत्सवाच्या परंपरेला एक इतिहास आहे. पूर्वी ग्रामीण भागात शाळा नसायच्या आणि काही निवडक शाळा असल्यास त्या रात्री भरायच्या. त्या काळात शाळेत शिकविणाऱ्या एका गुरुजींनी विद्येचे दैवत म्हणून सार्वजनिकरित्या दीड दिवसाच्या गणपती बाप्पाची स्थापना केली होती. तेव्हापासून हा सार्वजनिक गणपती उत्सव सुरू असल्याचे गावातील अमोल वारघडे यांनी सांगितले.
जनपद काळाच्या आध्यापासून जेव्हा शाळा चालायच्या त्या शाळेत तत्कालीन गुरुवर्यांनी विनायक चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर या श्री गणेशाची स्थापना केली व दुसऱ्या दिवशी नागपंचमीच्या मुहूर्तावर या गणपतीचा आम्ही विसर्जन मिरवणुकीला सुरुवात करतो. दीड दिवसाचा हा गणपती नवसाला पावणारा गणपती आहे. अमरावती जिल्ह्यातच नव्हे तर अमरावती जिल्ह्याच्या आजूबाजून आज बहु भाविक भक्त बहुसंख्येनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण अलोट गर्दी भाविक भक्तांची या ठिकाणी झालेली आहे.
AS news महाराष्ट्राकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरचान.